अगं काय करते? भांडे घासते होय?
हा, भांडे घासते ना, खाई दोन चार.
अगं लय हिंडून हिंडून आले मी.
का हो?
मी लय सगळीकडे ताटली बघून आले, माझी ताटली सापडली नाही. तुझ्याकडे आहे का ग?
माया काय ताटली बघ माहिती, माया का नाही ताटली? हे सगळे आमच्याच इथं.
अगं बाई, ही तर कुणाच तरीच नाव आहे ह्या ताटलीवर.
आणि कोणाचं नाव आहे?
अगं बाई, ही तर तुझी नाही, तिकडल्यांचीच आहे. हो हिच्यावर.
का तुम्हाला माहिती काय? तुम्ही जाता का लोक ताटले बघायला?
अगं त्याच्यावर नाव आहे म्हणजे. हा, हिच्यावर बी दुसऱ्याचंच नाव आहे म्हणजे माझी बी असेल बाई तुझ्या कुठंतरी घरात.
म्हणजे काय काय
असं ना मग दोघींच्या दोन ताटल्या निघाल्या म्हणजे माझी बी असेल तुझ्या घरात.
मी कशा तरी पण ताटल्या गोळ्या कोण आणते काय?
मग आता नाव कसं काय तर तू दुसऱ्याच्या नावाच्या ताटल्या किती काय?
आले असेल चुकून कोणाच्या तरी.
कस काय?
आणि मी काय जाऊन आणल्या काय मग त्यांच्याकडून?
मला काय माहिती आहे तू कसं काय आणल्यात. आणि माझी बी नाही बाई एक ताटली, माझी तुझ्यात असेल बाई. ह्याच्यात आहे का? ह्याच्यात बी नाही. कुठे आहे माझी ताटली?
मग तुम्ही अशा आले जसं काय मी खरंच आली तुमच्या ताटली बघा आता ही करू करू.
मग आता ह्या दोन दुसऱ्याच्याच निघाल्या म्हणल्या तुझ्याकडे तसं घराबिरात आहे काय?
बघा असं घर उचकून.
हिच्यावर कुणाचं नाव आहे ह्या प्लेटवर?
आम्हाला हाय काय भांडे सगळे लोक आणले काय आम्ही?
हो, हिच्यावर आमचंच नाव आहे, आमच्या मुलाचं. हो
बघ काय तर जा घेऊन, काय मला सांगायचं.
जा घेऊन तुझ्या घरात कसं काय आली आमची ताटली?
पण काय घालून दिलं असं तुमच्या सासूनी? काय झालं असं मला काय माहिती?
नाही बाई, तू कसं काय घेऊन येते? अगं तू दुसऱ्याच्या भांडे कसं काय आणि ती?
अगं, दुसऱ्याचे भांडे म्हणजे काय काय आम्हाला भांडे आहेत का नाही?
हा काय बाई, अजून कुणा कुणाची भांडी येते तुझ्या घरी? घरात हो
नाही ते सगळ्या घरात आहेत ना, ते तुमच्या दात सगळं. मला काय दिलं माझ्या बाबांनी काय दिलंय सगळं तुमचं आणलंय मी.
कसं काय आलं ग? तुझ्या पोराला लाईत असन ह्याच्याकून त्याच्याकून आणायला काहीतरी म्हणून तुझ्या घरात ताटले. आमच्या घरात ना बाय कुणाचे ताटले.
तशी सवय आम्हाला, तुम्हाला असं तसं भीक मागायची सवय आम्हाला तशी सवय.
मग बेक मागाय सवय आमच्या घरात दाखव कोणा ताटले, तुझ्याच घरात आहे का? जाऊन दे, जावे म्हणून मी घेईन खपून म्हणीन आले गेले तर, पण लोकांची माणसं हे लोकांची
आपण पोरांनी आणले असं तुम्ही कसं काय म्हणता असं मीच आणली म्हणून?
तोच नाही आली तर काय झाली
तुम्ही बघितलं का मला आणतानी?
मग? मग आता बघायची काय गरज?
आता काही सांगत मोकळं.
माझी प्लेट आहे तुझ्या इथं हो?
अहो मग पोरांनी आणली असं नाही तर आत्याने काय घालून दिलं असेल त्याच्यात.
सगळे भांडे दुसऱ्याच्याच नावचे. ही एक त्या दोन ताटले बी दुसऱ्याच्या आहेत, ही प्लेट माझी. तुला भांडी आहेत का नाही तर?
काय तुम्हाला काय म्हणायचं सांगा मला एकच.
तू चोरून आणलेत म्हणायची मला.
तुमचं काय डोकं बिकं फिरलं काय?
तुझंच फिरलंय काय बघ.
तुमचं फिरलंय चोर आणायला म्हणता माहिती का?
मग लोकांची भांडी आमच्या घरात आहेत का कुठं तरी?
जा घेऊन, हा जा घेऊन सगळे, हा तुमच्या न्या न्या का घेत ना, हा जा घेऊन.
मग काय करायचं लोकांच्या भांडी बघायला तिकडं? अगं सगळे नाही ते लोकांचे काय नाही, नाही, नाही.
म्हणतात तुम्ही माझे आहेत म्हणून.
एकच चौकी आहे आमची चौकी.
नाही नाही, हे सगळं तुमचं असं इथं आहे ती.
नाही आमचे नाही आमचे ती लोकांचे काय आले आमच्या घरी पिढा पुरत भांडणं करायला. तुझ्या लग्नात आले का नाही भांडे काही?
तुम्ही म्हणता चोरून आणले, मग न्या की सगळ्याच न्या चोरून आणले तर.
मग कसं आमचे लोकांचे आम्हीच लग्न करून दिलंय सगळं.
तुम्ही दिले?
बारकी जावे म्हणून दिराचं बारकी आम्हीच लग्न करून घेतलंय.
तुम्ही नाही दिलं, माझ्या बाबा सगळं तुम्ही दिलंय.
भांडे दिले तरी आम्हीच पैसे दिले, तवाच्या भांडे दिले, सगळं आम्हीच दिलंय बघा.
तुम्ही काहीच नाही दिलेलं सगळं माझ्या बाबा. तुम्ही नका शिकू मला काय ती.
काय दिलंय बापाने? काय नाही दिलं बापा.
काय दिलंय म्हणजे घरात आहे ते माझ्या बाबानेच दिलंय.
आम्ही पैसे देतो त्यांनी घेऊन दिले.
आणि तुम्ही एवढं सांगता, तुम्ही मला असं गॅस वापरा दिवाळी त्याचं काय?
काय झालं गॅस वापरून पाहिजे तर 500 रुपयाचा गॅस आहे.
मग एक ताटली काय आहे होय अशी एवढ्या रुपयाची?
काय पाणी काय चोरून आणले होते का तुमचा गॅस? तुझ्याच मालकाने हे केलं तर म्हणून दिलाय.
पण मी बी सांगते, मग ताटली पोराने आणली असं नाही तर आत्याने काय घालून दिलं असं त्याच्यात.
द्यायची की मग माघारी. मी अख्खी वस्ती फिरून आले ना, मग ताटली बघता बघता फेकी ती माझी ताटली.
पण राहिली असेल ना चुकून.
किती वळवळी ताटली आहे चांगली न तिथे फेकून तुझ्याच भांडे ते फेकून लोकांची आणलेली ती नेऊन ठेवा घरी एखाद्या.
लोकांच्या येत नाही, तुम्ही नीट बोला, लोकांच्या भांडे नाही येत.
त्याच्या नाव आहे तर लोकांची बघ.
तुम्ही दाखवा मला नाव कुठे आहेत लोकांचे.
बघ त्या ताटली गमेऱ्याच्या ताटली नाव आहे तर बघ बघ.
त्याच्यात नाव आहे, तुम्ही मोकर काही बी सांगू नका.
कुणाचं नाही वाच बरं.
तुम्हीच वाच, तुम्हाला वाचता येतं का?
येतं येतं मला.
मग नीट वाचा कोणाचे नाव आहे.
तुझ्या इतकी नसले शिकले तर तेवढं खायला येतंय ना.
तुम्हाला दिसत असं नाही का पुढे असं दुसऱ्याचे नाव आहे तर माझ्या कसं काय दिसते?
हा कशाला दिसते म्हणजे नाही कसं काय बरं पाहायला मग तू आणायचे ना लोकांचं काय आणायचे?
तुम्ही माझ्या बरोबर नाहीत ना, त्याच्यामुळे दिसत नाही माहित. मी लोकांच्या नाही, तुम्ही तर लय झाले.
कशाला आणले ती?
मी लोकांना तुम्हाला मी अजून सांगते,
हा मग अजून सांगते कुणाची आहे ती?
ही माझ्याच भांडे इथं
तुझ्या कायची भांडी येतं?
माझ्याच आहे, तुम्हाला कसं काय सांगू आता, मला काय कळणार?
मग जाऊन द्यायचं लोकांच्या नावावर आणते काय ना भांडी.
हा मग सवयची लोकांची नावं आणायची.
कमून कमून तुला नाव नाही काय?
तुमचं लय झाले बरं, मी ऐकून घेणार नाही आता.
त्या पोराला नाव नाही, मालकाला नाव नाही, म्हणून लोकांच्या नाव भांडी आणते काय तू?
हा
आणि ते तांबे बी आमच्याच मांडले होते पाच असे कडणी मांडी त्यात ती बी. तिथं तुझ्या लग्नात ते सापडले बी नाही तर आमचेच मांडले होते.
नाही तर असं म्हणत नाही का मीच उभा राहिली होती.
नव्हती राहिले बाई. मी कशाला राहतो या जाग्या उभा?
नाही म्हणायचं काय होतं त्याला, नाही तर ढकलून
कशाला नको बा, कशाला ढकलून न्यायला काय लागत आहे तसं? पण होते आमच्या म्हणून सांगते.
मग आपलं काही बोलायचं मला नाही, ते भांडे माझे सगळं तुमचं आहे. मग मी काय राहू इथं, मी जाते निघून.
माझी नाही का हीच आहे माझी एक, पण ह्याच्यावर दुसऱ्याचं नाव आहे. ती तांबे आमचेच होते.
तुम्हाला बरं दिसलं त्यात मला बघा नीट कोणाचं नाव आहे.
नी तूच बघ, मला नाही बघायची, मला डोळ्याने दिसतं चांगलं.
मग मला बी दिसतंय चांगलं, मला बी दिले ते दोन.
देवाने दोन डोळे दिले चांगले दिले तर मग कशाला लोकांचे? ही तर माझीच आहे ना, ती नसू दे कुणाची कशाला पण ही तर आहे ना माझी.
मग चांगलंच बघा डोळ्याने, वाईट नाही बघा दुसऱ्याचं. मग हाय तर घ्या ना तुम्ही, न्या ना, मी काय म्हणते का?
मग घेतली ना, घेतली ना मी.
मग मी मी म्हणते ना चुकून आले असेल पोरा, तुम्हाला काय गरज आहे का एवढं पूजा पंचायती करायची?
अगं पण मी अख्खी वस्ती फिरून आले तरी तू आणून द्यायची ना मग. आणलाय ही पोरांनी.
मग वस्ती फिरायच्या आधी मला विचारायचं, अश्विनी आमची प्लेट आहे का तुमच्या घरात? मग बघितली असती, दिली असती.
पण तू म्हणलीच नाही म्हणल्या मला काय माहिती?
नाही नाही तुम्हाला कळत नाही मी दिली नाही.
तू कशाला माझ्यात बाग असाल घेऊन भांडे बस.
तुम्ही सांगत तुम्हाला सांगा डिंडोरा द्यायची साऱ्या दुनियात लागली सवय, तुम्ही सांगत नका, तेवढंच तुम्हाला काम नाही ना काही.
हा लागली लागली. हा हा तू हा नाही ना काम तूच करते सगळं माझं रानातलं हे.
नुसतं डिंडोरा द्यायचं माहिती जाऊ माणसं नाही आमची ती बाईला चोरी करते असं सांगत फिरायचं नुसतं.
हा आता तर लय सांगणार आहे म्हणजे तुमचे भांडे बिंडे जपून तुझा त्या अश्विनी घरात ठेवीत नेऊन टपल्या.
हा चोरी करते माझे.
मी बघाय गेले तर गावले जे जे नाव आहे त्यालाच जाऊन सांगणार आहे.
हा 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 तसंच सांगा, तसंच सांगा. अख्ख्या वाडीला माहिती कोण कसं आहे.
आणि सांगणारच आहे आता, सांगणारच आहे.
जा जा सांगा जा, लगेच जा, लगेच नाही, काय म्हणून जा मग.
लगेच जाणार आहे, जाणारच आहे ना, सांगणारच आहे ना. पण तुझ्याकडे बघून दे ना उलशी.
बघा ना मी उभीच आहे, कोण म्हणते नका बघू, चांगलं बघा.
हा बघू दे आता. ही दोन भांडे तू ही एक निघाला, ही दुसऱ्याच नावचे. मग आमचे देऊन ही भांडी आणलीत का काय तू दुसऱ्याची? त्यांना दिले तर आमचे, ही आणले तर त्यांची. म्हणून तुला मी इथं जवळच्या जवळ बघून म्हणजे
ताई तुम्ही नका काय बोलू नका बरं का, मी ऐकून घेतात म्हणजे आमचं घर बघा अख्खं उचकून,
तू कशाला ऐकून किती इतकी टमाटामा बोलत, तू ऐकून घेशील काय आमचं?
अख्खं घर उचकून बघा ना, तुम्हाला दिसत नसलं तर.
बघावंच लागन घरात.
हा बघा,
ती जर घरातले दिली असते लोकायला तर मला काय दिसायचे घरात तुझ्या?
लोक जाऊन विचारा.
मी हे आले तर म्हणले ह्याच्या जागेवर दिलेत का काय, हे दोन आणलेत का काय, तिथं मला गावल म्हणून.
तुम्हाला घरच्या माणसावर विश्वास नाही ना तर लोक काय विश्वास राहायचंय तुम्हाला?
लोकावर राहतो, लोक लय चांगली येतं, पण तूच अशी करीत येते.
तुम्हाला सख्या द्यावा भरोसा नाही तर लोकांचा काय भरोसा आहे तुम्हाला?
लोकांचा राहतो, लोक लय चांगली येतं, पण तू लई अशी ही करीत.
लोक चांगले तुम्हाला सख्खे कसे पडतील नाही का? लोक चांगले तर
कशाला पटवायचे तर असं केल्यावर चोरून ठेवती बांधे म्हणल्यावर.
तुम्हाला मी सांगते बरं का, तसं म्हणू नका.
हा काय सांगती, काय सांगाय, काय सांगशील, काय सांगशील?
चोरू चोरू लय वेळ झाले तुम्ही चोरू चोरू ना, चोरी केली चोरी केली काय तुम्हाला नेमकं काय?
मग आमचेच भांडे घेऊन बसते घरात लोकांचे आणि ती परत मला म्हणते ऐकून घेतलंय.
तुम्ही ना ऐका, तुम्ही ना तुम्ही आता एक काम करा, माझ्या घरात जा, काय दिसणार ना तुमची कोणती वस्तू ती घेऊन जा.
काय ऐकून घेतलंय माझं तू? काय नाही ऐकायचं. हा हा घेऊन जा म्हणजे तू आता दुसऱ्याचे आणले तर माझे बदल देऊन त्यांना म्हणल्यावर मला काय तुझ्या घरात गावायचं?
जे असेल ना तुम्हाला वाटतं माझं आहे, मग लोकांच्या घरात जाऊन बघा कुठे सापडते तुम्हाला.
लोकांचे म्हणजे हाणून दे मला त्यांनी, त्यांच्या घरात गेल्यावर तू देशी नेऊन आणि मी जाते आणायला, म्हणजे मला चांगले हे करते.
कसं काय हाणते मग आपलं काही बोलतात मनाला येईन ते पटत आहे तुम्हाला.
काय नाही बोलत मनाला येईन घेऊन आले दुसऱ्याचे ते बी मग आज ना का आधी आणलेत ना, मग आज द्यायचे त्यांचे, कशाला बोलणे खायला ठेवायचे तर?
हा नका सांगू. अहो पण हे माझे भांडे तर मी कसं काय देईन लोकाला?
तुझे नाव ते दुसऱ्याचे नाव कसं काय येतं?
दुसऱ्याचे म्हणजे माझे नाव आहे तुम्हाला दिसायला कमी झालंय काय?
काय काय माहिती बाय मला, आता पोरांनाच लावावं लागेल वाचायला मला काय.
हॅलो बोला कोणाला, लावा कोणाला आज तवा.
मग येते ना आता, आता नाही तर घरी शाळेत गेलेले इथं, शाळेतून आल्या लावावं लागेल वाचायला.
हा लावा, तेवढं राहिलेलं जा लावा. पण आधी तुमचं काय असेल ते घेऊन जा माझ्या घरातलं, नाही का? नको परत.
बघावंच लागेल तुझ्या बी घरात काय काय ते
हा पटकेन जा, नाही परत मी परत तुम्हाला जायचं आधी ठेवून इकडं तिकडं नाही का?
कशी ठेवीशील मला बघावं लागेल ना नीट.
हा ना मग जा ना पटकन, बघा ना काय असेल ती.
बघा ना मी नजर ठेवून राहीन, पुढं नेऊन देते का काय करते का काय करते
नजर काय कॅमेरा बसवा एखादा.
बघ बघणारच जा, जाऊ दे मला घरी, तुझ्या पुढे नादी लागू येड्यावरून.
हा जा जा बघा. नीट नाही चालतात काय सरळ?
काय नीट चालायची आणि तुला काय बाजू सरकायला येत नव्हतं काय?
ढकलून जायची काय गरज होती तुम्हाला? तुम्ही आज निघा जा, मला नका नका खाऊ.
मोर सरकटी हा निघणारच का? तुझ्या घरी बसायला नाही आलेली मी, जायचंय. हा तुझं डोकं खायला लय हुशार पडली.
सवयच लागलेली दुसऱ्या आगा स्वतः काय करत काय स्वतः असं तशी सवय, दुसऱ्यांना नाही सवय तसली. तर पाणी वाया घातलं माझं इतक्या वेळ. कामाचा खोळंबा करा येतेच नुसती, बाकी काय नाही. हे भांडे भरले माझे परत.
नमस्कार मित्रांनो.
नमस्कार मित्रांनो, आजचा आमचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे कमेंट करून नक्की सांगा. आणि हो, जावा जावा म्हटलं तर भांड्याला भांड हे लागणारच बरं का. आणि तर समजून घ्यायचं, अशा गोष्टी घरात होतच असतात, तर भांडण करायची काय गरज नाही, सौजन्याने घ्यायची गरज आहे फक्त. आणि हो, असेच नवनवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत येण्यासाठी आमच्या चॅनल लाईक करा, शेअर करा आणि हो सबस्क्राईब तर जरूर करा. आणि हो बेल दाबायला पण विसरू नका. धन्यवाद.